चंद्र भगवान की जय.
मृष्टी अनिता गोळा गुळा राक्षस हृदये गती ज्वाळा प्रताप तेजचा उमळा जेवी अंतरळा महाविजो.
त्या जसं त्या निकुंभानं हनुमंतरायाकडे मारलं तसं हनुमंतरायानं त्याला एक अशी बुक्की मारली का ते बुक्की त्याची छाती फोडून मध्ये गेलेली होती. अशा प्रकारचा मार लागलेला होता.
ऐसे हनुमंते आपण निकुंभ पाडिला जाण तरी त्यासी नये मरण अंगवन सांडिना.
त्या हनुमंतानं असं त्याला बुक्की मारून खाली पाडलो, पण त्या ठिकाणी असणारा तो निकुंभ मरत नव्हता. पुन्हा हनुमंतासोबत युद्ध करण्याकरता तो निकुंभ त्या ठिकाणी उभा राहिला होता.
हनुमंते म्हणे मृष्टीघात निकुंभ पाडिला मूर्छित पडिला तो जांभया देत नोये प्राणात तयाचा.
त्या हनुमंतरायाच्या बुक्कीनं तो निकुंभ चक्कर येऊन पडला हे खरा, पण ते तसंच त्या ठिकाणी जांभळ्या द्यायला लागला, जांभळ्या, पण तो निकुंभ त्या ठिकाणी मेला नाही.
पडल्या पडल्या रणांत राक्षस स्वाये ब्रह्महित होवनी स्वाचित दरे हनुमंत कवळून.
त्या तो असणारा राक्षस तसा खाली पडलेला होता, पण युद्धाचा भेद त्यानं सोडलेला नव्हता. पडल्या पडल्या हात पुढे केले आणि हनुमंतरायाला आपल्या मिठीमध्ये धरण्याचा प्रयत्न केला.
मला म्हणून निश्चित हनुमंते टाकीला अपेक्षित राक्षस होवनी स्वाचित घरी हनुमंत कवळून.
त्यावेळेस हनुमंतरायाने विचार केला होता, हे राक्षस मेले, ह्याच्या कशाला नादाला लागायचंय, पण ते राक्षस मेलेलं नव्हतं, ते सावध झालो आणि पुन्हा हनुमंतरायाकडे हात त्यानं लांबिवले आणि हनुमंतरायाला पकडण्याचा प्रयत्न केला.
धरेला मानून हनुमंत उल्हास राक्षस सैन्यात एक जाऊन लंक्यांत हरिके सांगत.
वा वा अरे त्या निकुंभानं हनुमंताला धरलो. या राक्षसाच्या सेनेमध्ये सगळ्याला आनंद झाला. एक तर माझ्यासारखा लय तू उतावळा होता, पळतच गेला लंकेमध्ये. रावणाला सांगितलं, रावणा अरे ते वानर धरलं म्हणजे आता काही फिकर नाही त्या वानराची.
बहुता प्रकाराचा वैरे हनुमान धरिला युद्ध माजरे.
वा वा.
ऐसे सांगता निशाचरी दशश्री अतिदाक.
कोणी काय झालं होतं की या सगळ्या लोकांना विचार केला, यानं लई जणाला मारलो आणि याचा लई जणाला धाक पडलेला होता, पण हे आता पकडल्या गेलं.
जरी धरेला हनुमंत तरी त्याचा न करावे घात, जरी आणिला लंक्यांत करिता कांत राक्षसा.
त्यावेळेस रावणानं सांगितलं किंवा म्हणले त्याला जरी धरलं असलं तरी पण तुम्ही काय करा, त्याला मारू नका, मारू नका, तर त्याला असंच धरून आणा लंकेमध्ये, तो परत काही संकट करणार नाही.
चला पुढील वाचक मंगलताई दारोरकर आणि सूचक कागणे महाराज.
अशा प्रकारचं त्याला गच्च धरून या ठिकाणी घेऊन या.
मागे धरिला ब्रह्मपासी तेन मारवेची आमासी मारून या राक्षसासी जळून लंकेसी प्रतापे गे.
अरे जर का म्हणले पाठीमागा याला ब्रह्मपाशामध्ये आम्ही धरलो होतो, तरी पण म्हणले या वानराला आपल्याला काही मारता आलं नाही. तसं म्हणले हे वानर फार मोठं शक्तिवान आहे, अशा प्रकारचा रावण त्या ठिकाणी सांगू लागला.